राजकारणात सध्या काँग्रेसमधील अनेक जुने जाणते आणि दिग्गज नेते सोडून हर्षवर्धन सपकाळ यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड का करण्यात आली असावी हा सर्वांनाच पडलेला मोठा प्रश्न. मात्र हा प्रश्न जसा इतर पक्षांसह सर्वसामान्य जनतेला पडला तसाच तो काँग्रेसमधील काही ज्येष्ठ नेत्यांनाही पडलाय. पृथ्वीराज चव्हाणांसारख्या नेत्यांनी तर हर्षवर्धन सपकाळ यांच्या निवडीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. परंतु एकीकडे हायकमांडच्या आदेशाने नवख्या सपकाळांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती झाली असताना दुसरीकडे राज्यातीलच दिग्गज नेत्यांना याची कल्पनाही नसावी ही जरा न पचण्यासारखी गोष्ट. तर काँग्रेसमधील हा प्रदेशाध्यक्ष पदाचा घोळ नेमका काय आहे आणि राज्यातील काँग्रेसमध्येच दोन गट पडलेत का, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. नाना पटोलेंनी विधानसभा निवडणुकीतील काँग्रेसच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर या पदासाठी विजय वडेट्टीवार, सतेज पाटील, विश्वजित कदम, यशोमती ठाकूर अशी अनेक नावं समोर येत होती. काहींनी तर जाहीरपणे प्रदेशाध्यक्ष बनण्याची इच्छाही व्यक्त केली. मात्र या सर्वांना डावलून एका नवख्याच नावाला प्रदेशाध्यक्ष बनवण्यात आलं. बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या गोष्टीचं इतरांना जेवढं नवल वाटलं तेवढंच पक्षातील नेत्यांनाही वाटलं. पृथ्वीराज चव्हाणांनी तर जाहीरपणे ही गोष्ट बोलून दाखवली. एका वृत्तवाहिनीशी बोलताना ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की पक्षाचं नेतृत्व स्वीकारण्याकरिता मला विचारण्यात आलं, पण मी नकार दिला आणि तरुण नेत्याला ही जबाबदारी देण्यास सांगितलं. यासाठी मी सतेज पाटील यांचं नावही पक्षश्रेष्ठींना सुचवलं होतं. परंतु ज्यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाची घोषणा झाली तेव्हा मला सुद्धा आश्चर्य वाटलं. सपकाळ नाव कधीही चर्चेत नव्हतं. कदाचित सतेज पाटील यांनी प्रदेशाध्यक्ष पदासाठी नकार दिला असावा असं ते म्हणाले. शिवाय पृथ्वीराज चव्हाण यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्यासमोर येणाऱ्या आव्हानांचीही आठवण करून दिली. ते म्हणाले की हर्षवर्धन सपकाळ यांना काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करत असतानाच महाविकास आघाडीतील पक्षांशी समन्वय ठेवावा लागेल. आघाडीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासारख्या नेत्यांचा समावेश आहे. प्रस्थापित नेत्यांनी हे पद घेण्यास नकार दिला असेल तर पक्षासमोर पर्यायच उरला नसेल. आमच्यासाठी आता हा विषय संपला असून सपकाळ पुढे कसं काम करतात ते बघू असं ते म्हणाले. पृथ्वीराज चव्हाणांच्या या विधानामुळे साहजिकच काँग्रेसमध्ये पक्षांतर्गत दोन गट निर्माण झालेत का असा प्रश्न उपस्थित होतो. पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला आपला पुढचा प्रदेशाध्यक्ष कोण असणार याची साधी भनकही नसावी हे पक्षांतर्गत गटबाजीचं मोठं उदाहरण म्हणता येईल. हर्षवर्धन सपकाळ हे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन या काळात बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा त्यांनी विधानसभा लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. सध्या ते काँग्रेसच्या राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. यापूर्वी हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसमध्ये फारसे सक्रिय दिसले नाहीत.
लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होतील. मात्र पक्ष संघटना, संघटनात्मक नियोजन, कौशल्य या सगळ्याचा थोडाही अनुभव नसलेले हर्षवर्धन सपकाळ प्रदेशाध्यक्ष पदाला न्याय देऊ शकणार का, असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. तुम्हाला काय वाटतं? विधानसभेतील काँग्रेसच्या दारुण पराभवाला पक्षातील हेच अंतर्गत राजकारण कारणीभूत असणार का? आणि हर्षवर्धन सपकाळ प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळत पक्षाची गाडी रुळावर आणणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.